सर्वांना मैत्रीपूर्ण जय हिंद. आज आपण धम्मपदातील प्रकरण पहिले यमकवग्गो याचं पठण करीत आहोत. मनोपुबंगम माधम मनोसेठा मनो मनसाचे पदुठेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतो पदम्. मनोगम सर्व धर्माचे मनोगम सर्व वृत्तीचे मन श्रेष्ठ मनोमय मनाच्या मलिनतेने जो बोले वा कर्म करी दुःख धावितया पाठी जैसे चाक बैल पदे. सर्व धर्म प्रथम मनात उत्पन्न होतात. मन हेच मुख्य आहे. ते धर्म मनोमयच आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती मलिन मनाने बोलते किंवा तसे कार्य करते तेव्हा दुःख त्या व्यक्तीच्या असे पाठी लागते जसे बैलगाडीचे चाक बैलांच्या पायाचे पाठीमागे धावत असते. मनोपुगंगम माधम मनोपुबंगम माधम मनोसेठा मनोमय मनसाचे पसन्नेन भासति वा करोति वा ततो नं सुखमन्वेति छायाव अनुपायिनी. मनोगम सर्व धर्माचे मनोगम सर्व वृत्तीचे मन श्रेष्ठ मनो मनाच्या प्रसन्नतेने जो बोले वा कर्म करी, तयासी सुख ना सोडी, छाया न संग सोडी जसे. सर्व धर्म प्रथम मनात उत्पन्न होतात. मन हेच प्रधान आहे. ते सर्व धर्म मनोमयच आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती स्वच्छ मनाने बोलते किंवा तसे कार्य करते तेव्हा सुख त्या व्यक्तीसह असे धावते जशी त्या व्यक्तीची छाया त्याची साथ कधीही सोडत नसते. अक्कोछीमं अवधिमं अजीनिमं हासिमे, अक्कोछीमं अवधिमं अजीनिमं हासिमे, एचितं उपनयन्ति वेरं ते संमती. मारिले हरविले लुटले मला शिवी दिली असे, चिंती जो मनी सदायसे, वैरतयाचे शमत नसे. दुसऱ्याने मला मारले, हरविले, लुटले, शिवी दिली, अपमान केला असे जेव्हा मनुष्य विचार करतो तेव्हा त्याचे वैर कधीही शांत होत नाही. अक्कोछीमं अवधिमं अजीनिमं हासिमे, अक्कोछीमं अवधिमं अजीनिमं हासिमे, एतं उपनयन्ति वेरं ते सुखसम्मती. मारिले हरविले लुटले मला शिवी दिली असे, चिंतीन मनी जो ऐसे, वैरतयाची समत असे. दुसऱ्याने मला मारले, मला हरविले, मला लुटले, मला शिवीगाळ केली असा जेव्हा मनुष्य विचार करीत नाही तेव्हा त्याचे वैर शांत होते. नहीं वेरेन वेरानी सम्मंतीध कुदाचन, अवेरेनेच संमंती एस धम्मो सनंतनो. न मिटे वैर वैराने संसारी हे सत्य असे, मिटे वैराने ते हाची सनातन धर्म असे. वैराने वैर कधीही संपत नाही. अवैरानेच वैर शांत होत असते व हा जगाचा सनातन नियम आहे. परेचन विजानंती मयं मित्थ ये मामसे ये च तत्थ विजानंती ततो सम्मंती मेधगा. प्रतिस्पर्धी न जाणती असे मरण शाश्वत जगती, सुज्ञ जे ऐसे जाणती भेद त्यांचे तत्क्षण मिटती. एकमेकाचे प्रतिस्पर्धी हे जाणत नाही की आपणाला मृत्यूकडे जावे लागत आहे आणि ते ज्या प्रसंगी असे जाणतात त्यावेळी त्यांचे भांडण मिटते. शुभानुपश्यिं विहरन्तं इंद्रियेषु असंयुतं भोजनं हि अमतय्यु कोशितं हीन वीर्यं तं वे पसहति मारो वातो रुक्खं वदुर्बलम्. इंद्रियाते न सावरी काम भोगात विहरुनी आळसी वीर्ये विहीननी मात्रान भोजनी जानी मार पाडी त्याला जैसे वारा दुर्बल वृक्षासी. जो विलासी जीवन जगण्यातच धन्यता मानतो, स्वतःच्या इंद्रियावरती ज्याचा अधिकार नसतो, जो जेवणात भोजनाची मात्रा जाणत नाही, जो आळशी आणि उद्योगहीन आहे, अशा व्यक्तीचा मार पाडाव करतो, ज्याप्रमाणे दुर्बल वृक्षाला वारा सहज पाडतो. अशुभानुपश्यिं विहरन्तं इंद्रियेषु सुसंयुतं भोजनं च मतय्यु सद्धं वीर्यं तं वे न पुसहति मारो वातो सेलं वपब्बतं। काम भोगी न विहरी इंद्रिया तेजो सावरी श्रद्धाशील वीर्यवान तो भोजनी मात्रा जानी मार कधी ना त्या पाडी जैसे वारा हिमालया. जो विलासी जीवन जगण्यात धन्यता मानित नाही, इंद्रिय सुखांच्या आहारी न जाता सर्व इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवतो, जो भोजनातील मात्रा जाणतो व जो श्रद्धाशील आणि उद्योगशील आहे, अशा व्यक्तीला मार बिलकुल हलवू शकत नाही, विचलित करू शकत नाही, ज्याप्रमाणे वारा हिमालयाला हलवू शकत नाही. अनेक सावो कासावं यौवत्थं परिदहसति अपेतो दम सच्चेन न सोकासावमर्हति. स्वच्छ न करता स्वचेत जो वस्त्रे काषाय धारितो अभावी संयम सत्याचार काषायास न पात्र तो. जो आपले मन स्वच्छ न करता काषाय वस्त्र परिधान करतो, सत्य आणि संयमाच्या अभावी अशी व्यक्ती काषाय वस्त्र धारण करण्याचा अधिकारी होऊ शकत नाही. योचवंतक सावस्स सीलेसु सुसमाहितो उपेतो दमु सच्चेन सवेकासावमर्हति. शिलात होये प्रतिष्ठित स्वच्छ करोनी स्वचित जो संयम सत्य युक्त बने खरा काषाय पात्र तो. ज्याने आपले मन स्वच्छ करून मनाचे विकार नष्ट केलेले आहेत, जो सदाचारी आहे, सत्य आणि संयम युक्त अशी व्यक्तीच काषाय वस्त्र धारण करण्याची अधिकारी आहे. असारे सारमतीनो सारेचा सारदर्शिनो ते सारं गच्छन्ति मिथ्या संगप गोचरं.
असारास मानती सार, सार सार जे गमती, न लाभ होई साराचा, मिथ्या संकल्पी जे रमती. जे असत्यास सत्य व सत्यास असत्य मानित असतात व वाईट विचारामध्ये जे रममाण होत असतात, अशा व्यक्तींना सत्याचा लाभ कधीही होऊ शकत नाही. सारंच सारतो यत्वा असारंच असारतो, ते सारं अधिगच्छन्ति सम्मा संगप्प गोचरा. सारास जाणती सार, असार असार जे गमती, त्या लाभ होई साराचा, सम्मा संकल्पी जे रमती. जे सत्यास सत्य व असत्यास असत्य मानतात आणि जे योग्य विचारांमध्ये सम्यक संकल्पामध्ये संलग्न असतात, अशा व्यक्तींनाच सत्याचा लाभ होत असतो. यथागारं दुच्छन्न उट्ठी समति विज्जति, एवं अभावितं चित्तं रागो समति विज्जति. नीट न शाकारिले छत, घरात ऐशा वृष्टी शिरे, नीट न जासी सवारिले, चित्त अशा या राग सिरे. ज्याप्रमाणे घराचे छत नीट शाकारलेले नसेल तर पावसाचे पाणी घरात शिरते, त्याप्रमाणेच संयमाचा अभ्यास त्या चित्ताला नसेल तर त्यात तृष्णा किंवा आसक्ती लवकरच प्रवेश करते. यथागारं सुच्छन्नं उट्ठी न संति विज्जति, एवं सुभावितं चित्तं रागो न संति विज्जति. नीटचत ज्याचे शाकारे, घरात त्यांना वृष्टी शिरे, नीट जयासी सवारिले, चित्ती अशा ना राग सिरे.
एखाद्या घराचे छत नीट साकारलेले असल्यास त्या घरात जसे पावसाचे पाणी शिरू शकत नाही, त्याप्रमाणेच संयमाचा अभ्यास असलेल्या चित्तात तृष्णा किंवा आसक्ती प्रवेश करीत नाही. ईद सोचती पेच सोचती, पापकारी उभयत सोचती, सो सोचती सो विहयती, दिसवा कम्म की लेठ मत्तनो. यह लोकी अन परलोकी, उभयत्र पापी शोक करी, दुष्कर्म स्वतःचे पाहुनिया, तो शोक पीडित हो अंतरी. पाप करणारा दोन्ही लोकात शोक करतो, या इहलोकात आणि परलोकात. आपले दुष्टकर्म पाहून तो शोक करतो आणि पीडित होतो. ईध मोदती पेच मोदती, कतपुय्य उभयथ मोदती, सो मोदती सोपमोदती, दिसवा कम विशुद्ध मत्तनो. यलोकी अन परलोकी, पुण्यवान हा मोदित से, होई मोदित प्रमोदित, पाहुनी निज कर्म शुद्धते. कुशल कर्म करणारा मनुष्य दोन्ही ठिकाणी प्रसन्न राहतो, ह्या इहलोकात आणि परलोकातही. स्वतःचे पुण्यकर्म पाहून तो मोदित होतो, प्रमोदित होतो. ईद तप्पती पेच्च तप्पती, पापकारी उभयत तप्पती, पापम एकतंती तप्पती, भीयो तप्पती दुर्गतिंगतो. यलोकी अन परलोकी, पापी संतप्त होतसे, पाप करीले स्वचिंतुनी, दुर्गती पाहून अधिक तपे. पापी मनुष्य इहलोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी पश्चाताप पावतो, संतप्त होतो. मी पाप केलेले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, परंतु मरतानाही दुर्गती प्राप्त झालेली बघून अधिकच संतप्त होतो.
ईद नंदती पेच्च नंदती कतपुय्यो उभयथ नंदती पुय्यं एकतंती नंदती भियो नंदती सुगतिंगतो यलोकीयन परलोकी पुण्यवान आनंदी असे. पुण्य करीले स्वचिंतुनी सुगती पाहून हरस तसे. कुशल कर्म करणारा मनुष्य दोन्ही ठिकाणी आनंदित होतो, या इहलोकात आणि परलोकातही. मी कुशल कर्म केले असा विचार करून तो आनंदित तर होतोच, परंतु सुगती प्राप्तीने तो अधिकच आनंदी होतो. बहु पिंचे सहितं भासुमनो न तक्करोति नरोपमत्तो गोपो गावो गणये परेशं न भागवासामयस होती. बहुधम्मगाथा जरी पाठ बोले प्रमादात नरनाथ ऐसेची चाले. जैसे गुराखी गणी दूज गाई श्रमणात नर तो भागी न होई. धम्मगाथांचे कितीही पठन केले आणि प्रमादात राहून धम्माप्रमाणे जर आचरणच केले नाही तर असा मनुष्य दुसऱ्याच्या गायी मोजणाऱ्या गुराख्यासारखाच श्रमणत्वाचा भागीदार होऊ शकत नाही. अप्पं पेचे सहितं भासमनो धम्मस्स होती अनुधम्मचारी. रागंच दोषंच पहाय मोहं सम्मप्पजानो सुविमुक्त चित्तो. अनुपादियानु इधवा हुरं वा सभागवा सामयस होती. अल्पधम्मगाथा जरी पाठ बोले धम्माप्रमाणे परिनीट चाले. त्या गुणिया रागनी द्वेष मोह बुद्धिमान सावध सुविमुक्त चित्त. अनासक्त इहलोकी परलोकी राही वाटे करी नर तो श्रमणात होई.
जरी धम्मग्रंथांचे अल्प पठण करीत असेल, मात्र राग, द्वेष व मोहविरहित राहून एखादी व्यक्ती धम्माप्रमाणे आचरण करीत असेल, बुद्धिमान, अनासक्त व सतत जागृत असेल आणि इहलोकात आणि परलोकातही काम वासनेत लिप्त नसेल, तर अशी व्यक्ती श्रमणत्वाची भागीदार असते.